आपण पाहतात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार महाविकास आघाडीत मेहकर मतदारसंघ काँग्रेस पक्षाला सोडावा अशी मागणी काँग्रेस पक्षाचे अतिशय जुने व निष्ठावंत लक्ष्मणदादा घुमरे यांनी केली आहे. मेहकर मतदारसंघात काँग्रेसची मोठ्या प्रमाणात ताकद आहे. महायुतीच्या उमेदवाराला जर टक्कर द्यायची असेल व मेहकर मतदारसंघावर जर काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवायचा असेल तर काँग्रेस पक्षाला ही जागा सोडणं गरजेचं आहे. त्या संदर्भातील मागणी वरिष्ठ पातळीकडे करण्यात आली असल्याचंही लक्ष्मणदादा घुमरे यांनी सांगितलं. काँग्रेसचा अगदी नियोजनबद्ध पद्धतीने प्रचार मेहकर मतदारसंघात सुरू आहे. मेहकर व लोणार तालुक्यात काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी व मतदार वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे वरिष्ठ पातळीवर सहानुभूतीपूर्वक विचार व्हावा व लोकसभेचे वातावरण पाहता महाविकास आघाडीला सध्या पोषक वातावरण आहे. ज्यांनी काँग्रेस पक्षामध्ये आपले आयुष्य घातले आहे, मात्र आता चांगले दिवस येत असताना या लोकांना संधी द्यायची गरज आहे. त्यामुळे मेहकर मतदारसंघ काँग्रेसला सोडावा अशी मागणी लक्ष्मणदादा घुमरे यांनी केली आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. आज आपली मुलाखत एक अनुभवी राजकारणामध्ये ज्यांनी अनेक वर्षे घातले आणि काँग्रेस पक्षाशी सत्ताधारी असताना किंवा सत्ता नसताना सुद्धा जे एकनिष्ठ राहिले, म्हणजे अनेकांनी पक्ष बदल केला सत्तेसाठी, खुर्चीसाठी अनेकांनी पक्ष बदल केला. महाराष्ट्रामध्ये आपण हे चित्र सर्वजण पाहतच आहात. पण केवळ सत्तेसाठी नव्हे, ते एक पक्षासाठी ज्यांनी आपलं जीवन, आपलं आयुष्य घातलं असे इंटकचे आणि ज्यांनी खासदार मुकुलजी वासनिक म्हणजे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे जे देशाचे अखिल भारतीय सरचिटणीस आहेत, खासदार आहेत, त्यांचे जवळचे आहेत लक्ष्मणदादा घुमरे, ते आज आपल्यासोबत आहेत. माझ्या पत्रकारितेपेक्षाही त्यांचा राजकारणाचा आणि समाजकारणाचा अनुभव माझ्यापेक्षा जास्त आहे. पण एक निवडणूक म्हणून एक त्यांचे विचार लोकांसाठी काय करणार, कारण काँग्रेस पक्षाकडून इच्छुक आहेत ते. एक वेळेस त्यांनी मेहकर विधानसभेची निवडणूकसुद्धा लढवली होती. आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत त्यांच्याच तोंडून काय काय नेमका प्रकार आहे ते महायुती असो, महाविकास आघाडी असो, काँग्रेस असो, आपण त्यांच्याच तोंडून एकदा विचारून घेऊ. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर विधानसभेच्या निवडणुका आहेत, तुम्हाला त्याबद्दल काही सांगायचं काम नाही. तुम्ही इच्छुकसुद्धा आहेत आणि एक राजकारणाचा तुम्हाला अतिशय भरपूर अनुभव आहे. जे सध्याचं वातावरण आहे एक महाराष्ट्राचं, तुम्हाला काय वाटते महाराष्ट्राची स्थिती सध्या?
महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळेला लोकसभेच्या वेळेला जो बदल घडवून आणलेला होता जनतेने, तोच बदल सध्या घडून येईल अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. कारण या शासनाला जरी कुठल्या तरी योजना यांनी आणून लोभ देण्याचा किंवा लाभ देण्याचा प्रयत्न यांनी केला असेल, परंतु त्याला कुठेतरी ते मतं खेचण्याचा प्रकार आहे असं लोकांच्या आता लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळं यांच्याबद्दल प्रचंड असंतोष आहे, यांच्या विरोधात सगळी जनता आहे आणि जनता पुन्हा एकदा विधानसभेला यांना यांची जागा दाखवून देणार आहे.
बरं, आता त्यांनी वेगवेगळ्या योजना काढा म्हणता तुम्ही, किंवा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी अलग अलग योजना काढल्या, लोकांना लाभ देण्याचा प्रयत्न केला, एक मतं भेटावं म्हणून किंवा सत्तेवर येऊ आपण म्हणून समजा. पण आज प्रत्येक मतदारसंघामध्ये मी एकच नाही, तुम्ही महाराष्ट्रामध्ये तुम्ही फिरता हिंडता, तुम्हाला माहिती आहे सर्व, प्रत्येक मतदारसंघामध्ये कुठून कुठं विकासात कामंसुद्धा सुरू आहेत, याच्याबद्दल काय?
नाही, मला याबद्दल एवढंच म्हणायचं की गेली 15 वर्षे या मतदारसंघात विकासाची कामं झाली नाही, पण गेली 3 महिन्यापासून विकासाच्या कामाचा झपाटा यांनी लावलेला आहे.
बर बर
पण हे विकासाचे कामं कशासाठी आहे?
बर
आणि नुसतं उद्घाटन करून किंवा तिथं भूमिपूजन करून विकास थोडा होतो.
बर
अहो, विकास तुम्ही निधी आणला, कुठं वापरला, कशा पद्धतीचं काम केलं, आणि विकास मतदारसंघाचा विकास पाहिजे हो.
बर
तुम्ही एखाद्या खाली जागेचं बांधकाम करताय, कंपाऊंड वॉल देताय, एखाद्या समाजाला एखाद्या धर्मशाळा देताय किंवा एखादं बांधकाम तिथे करताय, याला विकास नाही म्हणत.
हम्म हम्म हम्म
विकास हा सर्वांगीण विकास पाहिजे.
बर
म्हणजे या आज जर आपण आपलं हे पाहिलं मेहकर विधानसभा मतदारसंघ आणि जिल्ह्याचे, आपण महाराष्ट्रात जाऊ द्या, महाराष्ट्रात कुठल्या कुठं पोहोचलेला आहे, पण पश्चिम महाराष्ट्र पहा तुम्ही, तुम्ही कोकण पहा, तुम्ही विदर्भाचे वेगळे जिल्हे पहा, आपल्याच जिल्ह्यातील मतदारसंघ पहा, तुम्ही बुलढाणा पहा, तुम्ही चिखली पहा, खामगाव पहा, मलकापूर पहा, हे मतदारसंघ कुठल्या कुठं पोहोचलेले आहे विकासाच्या दृष्टीनं. इंडस्ट्री एरिया आहे, इंडस्ट्री एरियामुळे बेरोजगारांना तिथं, तरुणांना तिथं काम मिळतं, मोठमोठे प्रोजेक्ट आहे, मोठमोठ्या शाळा आहे, संस्था आहे, शिक्षणाच्या सगळ्या सोयी केलेल्या आहे. त्या मानानं आपल्या इथं काय आहे, इथं तर कोणताच प्रोजेक्ट नाही. आणि कंटिन्यू हे जे आहेत 15 वर्षापासून हे आमदार इथे निवडून येतात आणि यांनी 15 वर्षे यांनी विकास काय केला आणि आता हे 5-6 महिन्यात कोणता विकास करणार आहे? आता त्यांचा मुख्यमंत्री असल्यामुळं आणि हे मुख्यमंत्र्यासोबत पळून गेल्यामुळं हे मुख्यमंत्री त्यांना तो निधी देतात आणि निधी आता आल्यानंतर तो कुठं टाकायचा, काय टाकायचा, त्याची काही ताळमेळ नाही.
बर
कुठं खर्च होतो, काय होतो, कोणत्या प्रतीचं काम होतं, काम कसं उत्कृष्ट होतं का निकृष्ट होतं, याची सुद्धा कुठं ताळमेळ नाही आहे.
बर
अशा पद्धतीचं आपल्या मतदारसंघामध्ये काम सुरू आहे.
बर. तुमच्याच प्रश्नावर माझं एक उत्तर आहे की त्यांचे शिवसेनेचे सध्या मुख्यमंत्री आहेत म्हणून त्यांना निधी मोठ्या प्रमाणात भेटत आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हा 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 हां
2.5 वर्षाच्या अगोदर जेव्हा महाविकास आघाडीची सत्ता होती तेव्हा सुद्धा शिवसेनेचेच मुख्यमंत्री होते.
हां हो,
मग त्यावेळेस त्यांनी निधी दिला नाही म्हणून कोणत्याच मतदारसंघामध्ये कामं होत नव्हती, असा शिवसेनेचे जे सत्तेमध्ये सध्याचे ते सांगतात किंवा पहिले जे मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे त्यांनी महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री असताना आम्हाला कोणताच निधी दिला नाही, त्यामुळे मेहकर मतदारसंघात काही प्रमाणात कामं झाले नाही.
नाही नाही
मात्र जेव्हा शिंदे सरकार सत्तेवर आलं त्यांनी भरमसाठ निधी प्रत्येक मतदारसंघात दिला, त्यामुळे कामं होत आहेत.
नाही नाही, आता मला एक सांगा, त्याच्या अगोदर फडणवीस साहेबाचं 5 वर्ष सरकार होतं, कोणता निधी आणला? हे तर शासनामध्ये होते, यांचे सगळे मंत्री होते, यांचं शासन होतं, हे राज्यकर्ते होते, तेव्हा तर 5 वर्षात आणू शकले असते. समजा 2.5 वर्ष कोविडमुळे गेलं, काही वेगवेगळ्या याच्यामुळं अडचणी आल्या असतील, निधी कमी पडला असेल किंवा देऊ शकला नसेल, पण आज तुम्हाला मला हे एवढं सांगायचं की प्रत्येक ठिकाणी कराच्या माध्यमातून लोकांच्या खिशातून जो पैसा जातो तो पैसा योग्य ठिकाणी गेला पाहिजे आणि त्याचं एखादं कुठं तरी इंडस्ट्री व्हायला पाहिजे, कुठं MIDC व्हायला पाहिजे, कुठं वेगवेगळे शिक्षण संस्था व्हायला पाहिजे.
हो, बरोबर.
अहो, आपल्या मतदारसंघात साधं एखादं गव्हर्नमेंटचं हॉस्पिटलसुद्धा नाही आहे आणि जे आहे ते त्याची काय दुर्दशा आहे आपण सगळे पाहतोय.
बर बर
तर म्हणून या पद्धतीचे सार्वजनिक म्हणजे सर्वसामान्य जनतेच्या विकासाच्या दृष्टीनं जे काही कामं पाहिजे ते कुठं होत नाही.
बर
वैयक्तिक कुठेतरी एखाद्या संस्थेचं काम करणं म्हणजे त्याला विकास न म्हणता येत
बर. तुमच्या म्हणण्यानुसार किंवा 15 वर्षात काहीच विकास झाला नाही.
नाही.
मग 15 वर्षापासून आमदार संजय रायमुलकर विजयी कसे होतात?
विजय याच्यासाठी होतात की ते एक OBC मधून खोटं सर्टिफिकेट घेऊन निवडून आलेले आहेत आणि या मतदारसंघामध्ये काय आहे, बाकी सगळे SCचे लोक राहतात आणि हे OBCचे राहतात, मग तो फरक पडतो ना. तो याच्यासाठी पडतो की ते OBCचे असल्यामुळं असं लोकांना वाटतं की आपला जवळचा माणूस आहे, याला निवडून दिलं पाहिजे, म्हणून प्रत्येक वेळी त्याला निवडून दिलं जातं.
बर
बाकी त्यांचा विजय व्हायचं का? इथे आतापर्यंत मला हे म्हणायचं की शिवसेनेने इथे SCचं रिझर्वेशन असताना SCचा माणूस का दिला नाही बा, डुप्लिकेट सर्टिफिकेटवाला माणूस का दिला इथे, आणि त्याच्यामार्फत विजय मिळवून घ्यायचा कुठून होता याचा आपण तपास
हा झाला एक ठीक विषय की ते OBC जे तर सर्टिफिकेट त्यांनी लोक त्यांना मतदान करतात, ही गोष्ट साहजिक आहे. 2014 आणि 2019 मध्ये काँग्रेसचेच उमेदवार होते, एक तुम्ही होते आणि एक अनंतराव वानखेडे होते.
हा, बरोबर आहे.
मग दोन्ही पंचवार्षिकला तुम्हाला अपयश कसं आलं?
नाही, त्याचमुळं त्याचं मेन कारण हेच आहे ना, त्याचं जे कारण आहे हे कारण इथे जर त्यांनी एखादा कुठलाही उमेदवार दिला असता SC समाजातला 2014ला, 2009ला, 2019ला, तर तो उमेदवार निवडून आलाच नसता. काय कारण इथे जी आहे पाळंमुळं जी आहे काँग्रेसची आहे, हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. या अगोदर काँग्रेसचे सांगळे साहेब राहिलेले असतील, सावजी साहेब राहिले असतील, लोढे साहेब राहिले असतील, पहिल्यापासून काँग्रेसची इथे हा बालेकिल्ला आहे मेहकरचा विधानसभा मतदारसंघ, परंतु त्याला कुठेतरी छेद देण्याचं काम आता या शिवसेनेच्या माध्यमातून झालेलं आहे.
बर. बर. आता जे महाविकास आघाडीमध्ये मेहकरची जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि एक तुमचा काँग्रेस पक्ष, दोन पक्ष जागा मागायला लागले.
बरोबर बरोबर,
कोणत्या पक्षाला जागा सुटावी? आता तुम्ही काँग्रेसचे असल्यामुळं तुम्ही काँग्रेसचीच बाजू मांडणार, त्याबद्दल काही दुमत नाही आणि मांडायला बी पाहिजेत, काही अडचण नाही.
हा बिलकुल बिलकुल, हा हा हा.
मग उद्धव बाळासाहेब ठाकरेला जागा सुटली अशी चर्चा तुम्हाला बी सगळ्याला ऐकू आहे की बाई यांना जागा सुटली, याच्याबद्दल काय सांगा?
नाही, ती चर्चा नाही, ती अफवा आहे आणि त्या अफवेला आपली जनता, आपले लोक बळी पडतात.
बर. बर.
आता परवा दिवशीच मी आमचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांना मुंबईला भेटून आलो.
हो.
त्यांनी सांगितलं की आता चर्चा चालू आहेत, कोणत्या जागा आता 7, 8, 9ला पुन्हा चर्चा आहेत उद्यापासून, कोणत्या जागा कोणाला सोडल्या पाहिजे, कोणत्या जागा कोणाला राहिल्या पाहिजे.
बरोबर. हो. हो.
आणि विशेष म्हणजे मेरिटचे जे उमेदवार आहे, मेरिट लिस्टवर जे येणारे उमेदवार आहे किंवा सर्वेमधून जे उत्तम असे उमेदवार निवडले जाणार आहे, सर्वे येणार आहे, गव्हर्नमेंटचा सर्वे होणार आहे, पक्षाचा सर्वे होणार आहे, वेगवेगळ्या संघटनेचे वेगवेगळ्या चॅनलचे सर्वे होणार आहे.
हो. बरोबर.
आणि त्या सर्वेमधून जो माणूस निवडून येऊ शकतो असं पाहून त्याला ती उमेदवारी देणार आहे.
बरोबर.
हा हे तिन्ही पक्षाचं ठरलेलं आहे.
बरं.
असं कोणीतरी एखादा बाहेरून येईल आणि इथे उमेदवार होईल आणि इथे पैसा खर्च करतो म्हणून त्याला उमेदवारी दिली जाईल, असं कुठलं धोरण नाही. ते कोणत्या पक्षाचं असेल मला माहीत नाही, पण आमच्या पक्षाचं नाही.
हा बरोबर.
आम्ही चारही उमेदवार जो आहे पक्षाचे, आम्ही, मी असेल, अनंत वानखडे असेल, चित्रांगण खंडारेची मिसेस अलकाताई असेल किंवा साहेबराव पाटोळे असतील, आम्ही स्थानिक उमेदवार आहे चारही इथे.
हो. हो. बरोबर.
आणि आमच्या पक्षाकडून आम्ही स्थानिक उमेदवाराची मागणी करतो. या मतदारसंघामध्ये सुद्धा स्थानिक उमेदवाराला जनतेचा कौल आहे आणि स्थानिक उमेदवार दिला पाहिजे अशी सगळ्याची भावना आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस या दोन्ही पक्षापेक्षा काँग्रेसचं मतदार वर्ग, कार्यकर्ते, नंतर तुमचे लोकप्रतिनिधी म्हणजे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगराध्यक्ष, त्यांच्या तुलनेमध्ये काँग्रेसचे भरपूर आहे.
बरोबर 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 बरोबर,
भरपूर म्हणल्यापेक्षा त्यांचा एक म्हणजे निवडणूक अजून लढल्या की त्यांच्यावर तेवढं मॅनपॉवर आणि पाठबळ नाही.
नाही नाही नाही, बरोबर आहे, बरोबर.
मग तुमच्या पक्षाचा अधिकार नाही का?
नाही, आमचा तर पहिलाच अधिकार आहे. आम्ही तर दिल्लीला गेलो, आमच्या हायकमांडला भेटलो, त्यांना निवेदन दिलं.
हो. हो. हो.
या मतदारसंघाच्या साध्या कार्यकर्त्यापासून तर प्रदेशच्या कार्यकर्त्यापर्यंत, पदाधिकाऱ्यापर्यंत आम्ही सह्याचे निवेदन तयार केले.
बरोबर.
आम्ही ते दिलं सगळ्यांना. आम्ही चारही एकत्र बसलो की पक्षाने आमच्यापैकी कोणाला उमेदवारी द्यावी अशी भूमिका आम्ही हायकमांडला, दिल्लीला, मुंबईला मांडलेली आहे.
बरोबर.
आणि इथे फक्त काँग्रेसची शक्तीच असल्यामुळं, म्हणजे दोन्ही नगरपालिका काँग्रेसच्या होत्या, जिल्हा परिषदच्या अध्यक्षा मागच्या काँग्रेसच्या होत्या, पंचायत समिती उमेदवार काँग्रेसचे होते, निवडून आलेले उमेदवार काँग्रेसचे होते, लोणारला होते, मेहकरला होते.
हो. बरोबर.
आणि या परिस्थितीमध्ये काँग्रेसची शक्ती या मतदारसंघामध्ये हे आमदार आणि खासदार असताना सुद्धा आम्ही आमची शक्ती इथं राखून आहोत. कार्यकर्ते आम्ही आमच्या शहरामध्ये असेल किंवा ग्रामीण भागामध्ये असेल, आम्ही आमच्या कार्यकर्त्याची फौज तयार आहे.
बरोबर.
मी स्वतः या ग्रामीण भागामध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन बूथ एजंट तयार केलेले आहे, बूथ कमिट्या तयार केलेल्या आहेत.
बरोबर.
प्रत्येक गावात आमचं बूथ कमिट्या, बूथ एजंट तयार आहे.
एक संघटन आहे मजबूत तुमचं.
संघटन मजबूत आहे, संघटन आम्ही करून ठेवलेलं आहे. मागचं इलेक्शन जे आहे ते आमच्या काँग्रेसच्या उमेदवारा, आमच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनीच हे इलेक्शन लढलं. जरी उमेदवाराचा उमेदवार लोकसभेचा असला तरी सगळी फौज आमची कार्यकर्त्याचीच होती.
म्हणजे तुमची बाजू म्हणजे निवडणुकीच्या दृष्टीनं तुमची बाजू सध्या तरी उबाठापेक्षा जास्त आहे.
हो, हा आहेच ना,
म्हणजे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहे आणि फक्त तुम्हाला हिरवी झेंडी मिळण्याची तुम्हाला फक्त वाट पाहणं आहे की बा काँग्रेसला मतदारसंघ सुटला, मग चारपैकी जे उमेदवार आहेत त्याच्यापैकी कोणाला जरी तिकीट भेटलं तरी तुम्ही त्याचं काम इमानदारीने करणार.
आहेच आहेच. हो हो, बिलकुल, हो बिलकुल, आम्ही आमचं ठरलेलं आहे.
तुमच्या उलट उबाठामध्ये असं नाही. उबाठामध्ये तिकिटासाठी ओढाताण चालू आहे, गटबाजी चालू आहे, एकमेकावर नाराजी चालू आहे, हे तुम्ही बी पाहता.
हो, बरोबर, हो हो,
म्हणजे तुमचाच घटक पक्ष असल्यामुळं तुम्हाला त्या पक्षाची माहिती ठेवणे किंवा त्या पक्षाच्या पाठीमागं राहणे किंवा हालचाल काय हे तुम्हाला माहीतच आहे, त्याबद्दल काय सांगता येत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
एवढा असून जर उबाठा जागा गेली कदाचित ओढाताण करून समजा वरच्या लेवलला गेली समजा, तुम्ही काम करणार का सर्व मंडळी?
हा हो, नाही नाही, आता कसं आहे, नाराजी तर राहणार आहे की एवढं सगळं स्ट्रक्चर उभं काँग्रेसचं असताना सुद्धा काँग्रेसला जरी तो उमेदवारी मिळत नसेल, कारण लोकसभेचा उमेदवार त्यांचा, विधानसभेचा उमेदवार त्यांचा, नाराजी राहणार आहे.
हो,
पण शेवटी हायकमांड पक्षाचे जे आहे किंवा पक्ष पातळीवर जो काही निर्णय घेतला गेला आहे त्या निर्णयाचं स्वागत आम्ही करू. आम्ही पक्षाशी बांधलेलो आहोत, पक्षाची विचारधारा आमची विचारधाराशी आम्ही बांधलेलो आहे आणि पक्ष जो आदेश त्याचं काम आम्हाला करावंच लागणार आहे.
बरोबर, 100% वरून जसं आदेश येईल तसे तुम्ही काम करणार.
हा हा
पण ज्यांचं आयुष्य काँग्रेसमध्ये चाललंय, आयुष्य कोणी असो, तुम्ही असो का अनंतराव असो का समजा साहेबराव पटोळे असो, त्यांना पदं भेटले काय अडचण नाही, तुम्हाला बी पक्षानं काही असं हे नाही केलं, तुम्हाला पदं दिले काय अडचण नाही.
हा, बरोबर, हो,
पण लोकसभे म्हणजे विधानसभेमध्ये एक मेहकर मतदारसंघाचा सदस्य गेला पाहिजे, मेहकर मतदारसंघावर काँग्रेसचा झेंडा फडकला पाहिजे, अशी अनेक वर्षापासून कार्यकर्त्याची मागणी आहे, तुमची इच्छुकांची सगळ्याची आहे.
बरोबर, हा
मग काँग्रेसनं तुमच्यासारखे जे आयुष्य गेलं त्यांचा विचार करण्याची गरज नाही का? किंवा नवीन पक्ष जो आता आला ताबडतोब त्याच्या हाती द्यायचं आणि तुम्ही त्याचे झेंडे उचलायचे, हे कुठपर्यंत साहजिक आहे?
बिलकुल. नाही नाही, आम्ही आमची भूमिका आमच्या पक्षश्रेष्ठीकडे मांडलेली आहे आणि त्यांनी ती मान्य केलेली आहे.
हो,
त्यांनी जरी हा मतदारसंघ उबाठांनी मागितला असेल, परंतु उबाठाची भूमिका त्यांनी त्यांच्या पक्षश्रेष्ठीकडे मांडली, आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठीकडे मांडली.
हो, बरोबर,
आणि हा मतदारसंघ आहे ना, हा काँग्रेसचा बालेकिल्ला असल्यामुळे काँग्रेसला मिळालंच पाहिजे.
बरोबर,
इथे आम्ही किती 30-30 40-40 आता 40 वर्ष झाले मी या मतदारसंघात काम करतोय.
40 वर्ष झाले, बरोबर,
खेड्यापाड्यापासून प्रत्येक कार्यकर्ते आहेत.
हो,
एक असं कोणतं गाव नाही की अशी कोणती गल्ली नाही की जिथं आमचे कार्यकर्ते नाहीत.
नाही,
आणि सगळे आम्ही सगळ्यांच्या सुखादुःखामध्ये रात्रंदिवस मी जात असतो, येत असतो.
लग्न कार्यामध्ये सगळ्यांच्या फिरत असतो, सगळ्यांना मदत करण्याची भूमिका असते. ज्यांचे ज्यांचे काही सरकारी कामं असतील, काही कामं करण्याची आमची भूमिका असते, आम्ही करतोय सातत्यानं. आम्हाला तिकीट मिळो की न मिळो, पण आम्ही संपर्क हा मतदारसंघाचा मी तरी सोडलेला नाही कधी आणि या संपर्कामध्ये कायमचा मी आहे.
म्हणजे
उद्या मला तिकीट मिळो न मिळो, पण मी या मतदारसंघाचा संपर्क कधी सोडू शकत नाही आणि मी या मतदारसंघासाठी आहे तोपर्यंत काम करणार आहे.
म्हणजे म्हणजे पक्षानं तुमच्यावर जी जबाबदारी टाकली, समजा वेळोवेळी काँग्रेसचे ते कार्यक्रम असो किंवा काही आंदोलनं असो किंवा मोर्चे असो, हे तुम्ही तुमचं मग इमानदारीने इथं पक्ष वाढवण्याचं काम करता.
आंदोलन असो, मोर्चे असो, हा बिलकुल सगळेच करतात पक्षाच्या.
तुम्हीच करता म्हणजे सगळीच मंडळी करते, त्याच्याबद्दल काही विषय नाही.
हा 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 हो.
समजा आपापल्या परीनं सर्व पक्ष वाढवण्याचं काम करता. मग वरून तुमच्यावर जर अन्याय झाला समजा, असं कार्यकर्त्याला वाटणार नाही का आपण काम करायचं कशासाठी?
नाही, नाराजी कार्यकर्त्याची असू शकते,
जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये पक्ष फुटले, सत्तेसाठी पक्ष फुटले, पण काँग्रेस पक्ष फुटला नाही, त्यांनी सत्तेच्या मागं पळाले नाही.
बरोबर. नाही नाही
मग एकनिष्ठ राहून झेंडे उचलून घराघरापर्यंत काँग्रेसचे विचार पोहोचणे, पंजा निशाणी पोहोचणे, हे कशासाठी करायचं? जेव्हा चांगले दिवस येतात, कुठंतरी काहीतरी एक भेटतंय आपल्याला की बा आशा आहे, तेव्हा वरच्या पातळीवर आपला विचार होतच नाही.
नाही नाही नाही, आमच्या वरचे जे नेते आहेत, मग ते राहुलजी असतील, ते आमचे मुकुलजी असतील, त्याच्यानंतर आमचे महाराष्ट्राचे सगळे नेते असतील, यांच्यावर आमचा खूप मोठा विश्वास आहे आणि त्या विश्वासामुळे आम्हाला असं वाटतं की आम्हाला हा मतदारसंघ निश्चितच सुटेल आणि नाही सुटला तर त्यांच्या काही अडचणी आल्या असतील त्यावेळेला, कारण समझोता आहे, तिन्ही महाराष्ट्राचा विचार आहे आणि वेगवेगळे पक्षांचे वेगवेगळे मतदारसंघ मागण्याची भूमिका असते, त्यामधून एखाद्या वेळेला मतदारसंघ नाही सुटला तरी आमची नाराजी कार्यकर्ते जे असू शकते, आमची नाही राहणार, पण कार्यकर्ते नाराज होतात.
हो, निश्चित होतो. बरोबर आहे. पूर्ण महाराष्ट्राचा विचार करावा लागेल त्यांना. बरोबर आहे. राहणारच ते काय, तुम्ही नाही म्हणले तरी राहणारच समजा.
आजही कार्यकर्ते म्हणतात की बाबा दादा तुम्हाला हा मतदारसंघ तुम्ही उमेदवार पाहिजे, तुम्ही जिथं निवडून येऊ शकता, तुमची इथं शक्ती आहे, आम्ही तुमचे कार्यकर्ते आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
आता कार्यकर्त्यांची भावना मी समजू शकतो आणि नाही मिळालं तर मग आम्ही काय करायचं असे सुद्धा ते आम्हाला विचारतात.
कारण कार्यकर्त्याच्या भरोश्यावरच आपण.
परंतु आमचं म्हणणं आहे की बाबा आपण पक्षाशी बांधलेलो आहे, पक्षाच्या सोबत आपल्या निष्ठा आहेत आणि पक्षाच्या चौकटीमध्ये आपण काम करत असतो.
बरोबर
पक्ष जो निर्णय घेईल त्याला आपण बांधिलकी आहे आपली आणि त्या पद्धतीनं आपण या मतदारसंघाचा, खरं म्हणजे या मतदारसंघाच्या विकासासाठी नवीन उमेदवार देणं आवश्यक आहे, कारण या मतदारसंघात कुठलाच विकास नाही, कुठल्याही पातळीवर कुठलाही विकास झालेला नाही.
बरोबर.
म्हणून या मतदारसंघाचा जर विकास करायचा असेल तर बदल हा घडवून आणलाच पाहिजे. बदल जर घडवून आणला तर या मतदारसंघाचा विकास होऊ शकतो.
बरं, माझा एक प्रश्न दुसरा आहे, काँग्रेस पक्षाबद्दल नाही तो प्रश्न एक म्हणजे तुमच्याच आघाडीमधला पक्ष जे 3 ऑक्टोबरला मेहकरमध्ये मोर्चा झाला, तो उबाठाचा होता, ते काही महाविकास आघाडीचा नव्हता.
बर, हा हा,
त्या मंडळीत त्यांचा वैयक्तिक पक्ष आहे, काही त्याचे इच्छुक उमेदवार नाराज असतील नसतील, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न झाला.
बरोबर,
तुम्ही त्या विषयावर काही बोलू शकत नाही, त्यांचा पक्ष आहे तो.
हो हो.
पण त्या ठिकाणी आघाडीचे जे उमेदवार होते लोकसभेचे, खेडेकर साहेब, नरेंद्र खेडेकर साहेब यांनी भाषण करताना मेहकर जी सारंगधर नगरी आहे, आपण ज्या ठिकाणी राहतो, तुम्ही आम्ही ज्या ठिकाणी राहतो, तुम्हाला बी माहीतच आहे की बालाजीचं सर्व श्रद्धा आहे लोकांची, पूजा वगैरे समजा, आणि नावाजलेलं देवस्थान आहे.
हम्म, हम्म, हम्म,
या सारंगधर नगरीला त्यांनी भाषणामध्ये बोलता बोलता ही सारंगधर नगरी नसून गद्दारांची नगरी आहे तर एक नागरिक म्हणून, एक म्हणजे पक्ष म्हणून नाही किंवा एक नागरिक म्हणून तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, हे असं जर त्यांचं वक्तव्य असेल तर ते काही बरोबर नाही. कारण मी पण या इथे राहणार लहानपणापासून माझं इथे गेले आणि बालाजी मंदिरामध्ये माझे पुष्कळसं आयुष्य म्हणजे युवकांच्या पासून लहानपणापासून गेलेलं आहे.
बरोबर बरोबर.
सातत्याने आम्ही रोज दर्शनाला बालाजी मंदिराला रोज जात होतो.
हो हो
तिथे आमचे सगळे मित्रमंडळी होती, तिथे त्या गणपतीसुद्धा बसायचा, त्यामध्ये सुद्धा आम्ही सहभाग घ्यायचो.
हो
आणि एक प्रेम आमचं बालाजीवर, बालाजीचा आशीर्वाद या नगरीवर, सारंगधराचा आशीर्वाद आहे.
बरोबर.
आणि सारंगधरांची नगरी म्हणूनच मेहकर ओळखल्या जातं.
हे नाव मेहकर ओळखलं जाते.
कुठेही जा तुम्ही, महाराष्ट्रात जा, महाराष्ट्राच्या बाहेर जा, तेव्हा सारंगधरांबद्दल असं जर कोणी बोललं असेल तर ते चुकीचं आहे. आणि ही नगरी सारंगधराचीच आहे.
बरोबर.
यामध्ये आता कुठल्याही नगरीमध्ये चोरटे भुरटे दलबदलू अमुक तमुक असू शकतात.
हो, ते असतातच समजा ते. हो हो हो, असू शकतं.
असं म्हणजे सगळे काही संत महात्मे सगळ्या नगरीत राहत नाही, त्या पद्धतीने इथेही असतील काही, त्याबद्दल ते बोलले असतील.
नसे नाही. बरोबर.
परंतु ही नगरी सारंगधराचे मान सन्मान तिचा झाला पाहिजे. आणि विशेषमध्ये या नगरीमध्ये राहणारे लोकसुद्धा सारंगधराला मानतात आणि त्यांना खूप मोठं प्रेम आणि श्रद्धा त्यांच्या ठाई, सारंगधराच्या ठाई आहे.
मानतात मानतात.
म्हणून या नगरीचा अपमान कुठं होणार नाही हे प्रत्येकाने आपापल्या मतातून ते व्यक्त करताना त्याची काळजी घेतली पाहिजे, भान ठेवलं पाहिजे.
हा, थोडंसं भाषण करताना भान त्याचं असलं पाहिजे. दुसरा एक प्रश्न असा आहे थोडासा, जे काँग्रेस पक्ष आहे, तुमचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पदाधिकारी आमच्या माध्यमातून त्यांना तुम्ही काय आवाहन करणार? जर काँग्रेसला मतदार संघ सुटला तरी कोणतं आवाहन करणार, किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरेकडे गेला तरी त्यांच्यासाठी कोणतं आवाहन करणार?
काँग्रेससाठी जर हा मतदारसंघ सुटला तर काँग्रेससाठी रात्रंदिवस एक करणारी जी फौज आहे कार्यकर्त्यांची ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये कामाला लागेल. आणि ज्यांना ज्यांना बदल पाहिजे, लोकसभेमध्ये बदल झालेले आहे, 273 मताचाच फरक या मतदारसंघात राहिलेला आहे. 1,20,000 मतदान या मतदारसंघात विरोधात गेलेले, ते भरून निघण्याची पाळी आता यांच्यावर कशी येईल हे आपण समजू शकतो, त्यांच्या विरोधात किती मतदान केलं.
हो,
परंतु ते जे मतदान बाहेर गेलेले आहे ते मतदान आपल्याकडे कसं खेचायचं, ते आपल्या बाजूला कसं ओढून घ्यायचं आणि आपल्या पदरात ते कसं टाकून घ्यायचं आणि विजय कसा मिळवायचा यासाठी अहोरात्र मेहनत, विजय कसा मिळवायचा यासाठी अहोरात्र मेहनत काँग्रेसच्या कार्यकर्त्याला करावं लागेल. आणि ग्रामीण भाग असेल, ग्रामीण भागामध्ये घरोघरी जाऊन आपल्याला लोकांना ते समजून सांगावं लागेल. आणि पुन्हा एकदा यांच्याबद्दल जी प्रचंड नाराजी आहे या सगळ्यांबद्दल, आमदाराबद्दल, यांच्याबद्दल, यांच्या पक्षाबद्दल, त्या नाराजीचा कुठेतरी लोकांपर्यंत जाऊन त्याच्या त्या मतपरिवर्तन आपण ते कसं करू शकतो यासाठी यांना प्रयत्न करावा लागतील.
हे होते आपल्यासोबत लक्ष्मणदादा घुमरे. त्यांनी अतिशय महत्त्वाचं मुद्देसूद आणि एक अभ्यासपूर्ण काँग्रेस मेहकर मतदारसंघात एक बालेकिल्ला आहे, कार्यकर्ते, नेते मंडळी, नंतर पदाधिकारी, एक फौज आहे त्यांची, आणि पाळामुळं घराघरापर्यंत ग्रामीण भागापर्यंत पोहोचलेले आहेत. त्यामुळे वरिष्ठ पातळीवर विचार करत असताना एक काँग्रेस पक्षाचा सहानुभूतीपूर्वक वरिष्ठ लोकांनी विचार करावा. ज्या लोकांनी आयुष्य मेहकर मतदारसंघात घातले त्यांना सध्या चांगले दिवस येण्याची संधी आहे.
लोकसभेच्या निवडणुकीवरून महाराष्ट्रामध्ये लोकांचा कल हा महाविकास आघाडीकडे आहे. त्यामुळे एक पोषक वातावरण महाराष्ट्रामध्ये सध्या आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षालाच हा मतदारसंघ सोडावा अशी त्यांची मागणी आहे. जर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे कदाचित जर वरील वाटाघाटी झाल्यानं हा मतदारसंघ गेला तर कदाचित काँग्रेसचे उमेदवार नाही पण नेते नाही पण एक कार्यकर्ते म्हणा, पदाधिकारी म्हणा किंवा मतदार वर्ग हा 100% नाराज होऊ शकतो, असे सुद्धा त्यांनी आपल्या बोलण्यामध्ये सांगितले. नमस्कार.
नमस्कार.
बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.